आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. हे बघा मित्रांनो, हे राजेशहाजी प्रवेशद्वार आहे. आम्ही आता आलोय कुठे तुम्ही सांगा. तर आता आम्ही आलोय तुळजापूरला. बघा, हे तुळजापूरचा बघा बाहेरचा परिसर आहे बघा. इथे सगळे मावश्या, काकी सगळे इकडे बघा बांगड्या विकत आहेत. बांगड्या एकदम रंगबिरंगी, खास करून हिरव्या रंगाच्या बांगड्या असतात. ते देवीच्याच बांगड्या असतात, जे परड्या बिरड्या भरताना ते ठेवतात तिकडे प्रत्येक परडीमध्ये. बघा, ती मावशी बघा फुगा विकत आले लहान पोरांसाठी. हां, जसं काही बाजारामध्ये आलो आहे आपण, नाही का आठवडी बाजार असतो त्याप्रमाणे सगळा आठवडी बाजार भरला आहे. आजूबाजूला बघा प्रसादाचे दुकाने आहेत, परड्या मिळतात तिकडे, तिकडे काय मिळतात तिकडे, माळ बीळ गळ्यामधल्या सगळं मिळतात, सगळ्या प्रकारच्या वस्तू तिकडे मिळतात. इथे बघा, आता मी हळूहळू आता आम्ही आतमध्ये जाणार आहेत. आम्ही सगळे एका आईची वाट बघतोय. माझी आई तिकडे काहीतरी वस्तू आणायला गेली आहे. आता आई आली की आम्ही निघणार. तोपर्यंत हे बघा माझी फॅमिली, माझे वडील, माझी मुली, हे काहीतरी माझा पितात थंडगार. बघा, हे बांगडी तुम्हाला जवळून दाखवतो. तुम्ही गेला असेल तुळजापूरला तर तुम्हाला माहीत असेल की बांगड्या कशा प्रकारच्या असतात, कशा नाही. आजूबाजूला मस्त सुंदर दुकान असे थाटलेले आहेत. बघा हा दादा बघा, ते नाही का ते खाज वगैरे खरूज येते ना, तर त्याच्या त्या वस्तू असतात, ते टाकतात पाण्यामध्ये. बघा इथे आता सर्वप्रथम आपण आलो कल्लोळामध्ये. कल्लोळामध्ये बघा पाण्याची पातळी खूप खाली गेली आहे आणि कल्लोळामध्ये बघा ना त्यांनी सगळं ते काय ना काय ते खरूज लाईटाचं टाकल्यामुळे सगळं ते गच्च भरलेले आहे. आणि बघा गायमुख म्हणून पाणी येत आहे. तर माझे मस्तपैकी ते आंघोळ केल्यागत सगळं ते तोंडावरती डोक्यावरती घेते. आणि इकडे बाकीच्या पण भगिनी आहेत, मुली आहेत, माणसं आहेत आजूबाजूला. हे शिडी खाली उतरवले. माझी बायको बघा बघते बघा, तिला वाटतं मी पण जाऊ का. माझी आई बोलवते पण माझी बायको जात नाही. मला पण जायची इच्छा होती पण व्हिडिओ कोण काढणार, त्याच्यामुळे मी वरच थांबलो. पाणी थोडं गढूळ झालं आहे, पण काय देवीची शक्ती असल्यामुळे काय ते लोकांना काय होत नाही. आणि मला वाटतं सर्वांनी आल्याबरोबर पहिले इकडे आंघोळ करावं. माझी आई आली बाहेर इकडे. अशा प्रकारे माझ्या आईने मस्तपैकी आंघोळ विंघोळ करून रेडी झाले. बघा हे माणसांची गर्दी आहे बघा इकडे. पण माझे प्रत्येक वेळी तिकडे गेले की परडी माळ परडी घेऊन जाते. बघा हे परडी आहेत बघा इकडे. हे परडी पण त्या कल्लोळामध्ये धुवायच्या असतात, स्वच्छ करायच्या असतात. आणि बघा आम्ही आता बाहेर बघा सगळे उभे आहेत, सगळे कुटुंबासगत. आम्ही सगळे फोटो सेशन केले जरा. अजून आतमध्ये जायचं आम्हाला आरतीसाठी. तर मग त्या सासू सुनांनी मस्तपैकी असं फोटो सेशन केला मस्तपैकी एकदम भारी. क्योंकि सास भी कभी बहू थी असा त्याचा संदेश द्यायचा होता. मग शेवटी माझ्या बायकोनी हातामध्ये परडी घेतली, एकटीने फोटो काढला. आम्ही तिकडून निघालो येडेश्वरीला, येडाई माताला. येडाई मातेला एक फोटो काढला, मस्तपैकी क्लिक केला. जास्त काही मोठा व्लॉग केला नाही, छोट्यामध्ये समाधानी माना.